चल बंद कर.
બ્લાઉઝમાં હુઈ ગઈ હતી.
कोण
મને
कोण बोल रहे थे?
હું હુઈ ગઈ હતી, ઊંઘી ગઈ હતી અહીંયા. મેં કીધું નહીં ભાઈ, ક્યાંય ઊંઘી નથી ગઈ.
चलो चालू चालू कर, चालू कर. नमस्कार, Jyoti fashion designing मध्ये आपले स्वागत आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे आपण शनिवारी जो व्हिडिओ काढला होता त्या व्हिडिओमध्ये आपण हा जो भाग आहे प्रिन्सेसचा समोरील भाग पूर्ण कटे आपण शिलाई करून तयार केलेला होता आणि हे कमरपट्टी सुद्धा जॉईन केलेली होती. अशीच कमरपट्टी आपण दुसऱ्या बाजूने करायची असते. आता हे सर्व आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा मागील टक्स आहे, ह्या मागील टक्सची आपण इथे शिलाई करायची आहे. आपल्याला इथून अशी क्रॉस मध्ये शिलाई करून जिथे आपला पॉइंट आहे तिथपर्यंत आपल्याला सुईचे टोक खाली ठेवायचे. नंतर ह्या टक्सला अशा रीतीने पलटून घ्यायचे आहे आणि इथून अशी सरळ शिलाई करायची आहे. नंतर हा अशाच अशाच रीतीने दुसऱ्या बाजूने सुद्धा टक्सवर शिलाई करून घ्यायची आहे. हा टक्स आपला पूर्ण एक इंचाचा रेडी यायला पाहिजे. आता टक्स वरती आपण पूर्ण शिलाई करून घेतली. आता इथे कमरपट्टी जॉईन करायची आहे. आता कमरपट्टीसाठी कुठे कमरपट्टी पट्टे कुठे
पट्टे
आता इथे आधी ह्या ज्या पट्टी आहे ही पूर्ण पूर्ण पट्टी आपल्याला एकमेकांना जॉईन करून घ्यायची आहे. हा एक एक मिनिट, मग तिथून जरा योगेश परंतु तुला अस्तर तिथे जरूरत आहे, अस्तर असल्याशिवाय कटिंग कशी होणार? हा दीड मीटर. नंतर इथे आपल्याला ही पट्टीची कटिंग केली आहे एक पॉईंट पंच्याहत्तर ची, म्हणजे हे एवढे अंतर मी यावरती शिलाई करून घेते, म्हणजे याला अशी फोल्ड करून घेते.
आता इथे फोल्ड केलं होतं चॉक असे, फोल्ड केल्यानंतर इथे अर्धा इंच आपल्याला ही पट्टी अशी कमरपट्टी जॉईन करून घ्यायची. चॉक दे ना, इथे अर्धा इंचावरती ही पट्टी आपल्याला जॉईन करायची आहे आणि इथे सेंटर आहे, या सेंटरच्या ठिकाणी एक अशी चिपटी घ्यायची आहे आणि या जास्तीचा उरलेला कापड कटिंग करायचा आहे आणि यावरती अशी धार शिलाई करायची, याला धार शिलाई म्हणतात. तुला दिसत नसेल तर इकडून आहे ना, इथून बरोबर व्यवस्थित, इथून व्यवस्थित दिसेल ना. हाँ, वो सीधा नीचे रखने का और ऊपर जो है उल्टा, इसके ऊपर अब आपको अस्तर रखना है और फेविकॉल लगा के चिपका देना है. आप रखो, मैं इधर से देखती हूँ तो आपको करके देती हूँ. बघा, नंतर आपल्याला अशा रीतीने फोल्ड करायची आहे. तुम्ही येथे हात शिलाई सुद्धा करू शकता किंवा मशीनची शिलाई सुद्धा करू शकता. अशा रीतीने आपल्याला ही खालची कमरपट्टी आहे ही जॉईन करायची आहे. आता आपला हा पूर्ण मागचा भाग जो आहे तो पूर्ण आपला शिलाई करून झालेला आहे. काय झालं,
त्या आतमध्ये टाक, तेव्हा गम लावलात ना?
कोणसा ही पट्टी जी आहे ना, ही आपण फेविकॉल आपण ह्या जो हे आहे कॅनव्हास, कॅनव्हास आपण ह्या अस्तरवरती चिटकवला आणि नंतर हा पलटी करून घेतलेला आहे.
हा, हीच.
हा झाला आपला मागचा भाग रेडी. आता हा समोरचा भाग आहे. आता समोरच्या भागाला मी हा कॅनव्हास कटिंग केलेला आहे, तो आपल्याला इथे लावायचा आहे. आता इथे आधी अशा रीतीने फोल्ड करायचे. थांबा थोडा वेळ म्हणजे सांगते, थोडी देर रुको. तर पहिले आपल्याला अशी आहे झिरो पॉईंट पंचवीस यावरती शिलाई करायची आहे. नंतर हा जो उरलेला कापड आहे हा कटिंग करायचा आणि इथे यावरती झिरो पॉईंट पंचवीसच्या अंतरावरती आपल्याला शिलाई करायची आहे. क्या हुआ दीदी? गला तो कटिंग करो तो गला कटिंग मत करो
बोला तुम्हाला हात चालू રાખવાનું પડેगा तुम्हाला.
तो कोई बात नहीं, उसमें वो ऐसा पलटा के रखो इसके ऊपर, बाजू का बा, बाकी का चिपका दो. हाँ बस, उसको चिपकाना मत, खाली उसके जगह जो है ना वो उसकी जगह यहाँ से ऐसे रहने दो. हाँ बस बस. यावरती अशी शिलाई करून आणि हा जास्तीचा भाग आहे याला कटिंग करायचे आणि इथे अशा रीतीने फोल्ड करायचे आहे.
आता इथे कटचे निशाण करायचे आहे, म्हणजे इथे कट आपल्याला आपण जे असे कट केले तर थोडे आपले हे जे गोलाई आहे तो गोलाईचा आकार व्यवस्थित येईल. आणि इथे नखाने असे प्रेस करायचे आहे जेणेकरून आपली शिलाई जी आहे ती व्यवस्थित येईल. आप खाली अपने अंदाजे से रखो, फिर मैं दोबारा आके अच्छे से रखती हूँ, क्योंकि आपको भी आना चाहिए ना. आता अशी मी यावरती धार शिलाई करून घेतली आणि नंतर यावरती आता अशाच रीतीने आपल्याला ह्या दुसऱ्या बाजूने कॅनव्हास वरती शिलाई करून घ्यायची. दुसरा कुठे गेला कॅनव्हास, कुठे गेला? ते गेलीच कामात नाही आहे. तसं नाही, वो तो है नहीं, कैची गिरते हैं ना तो उसके धार काम नहीं करते, सही से नहीं चलते वो. वो पीछे था ना तो मुझे दिखाई नहीं दिया उसने. आता इथे हा एवढा भाग आपला बाहेर ठेवायचा आणि इथे सुद्धा झिरो पॉईंट पंचवीस वरती शिलाई करायची आहे. आपको पहली बार में ऐसा रखा था आपने, ऐसा नहीं रखा था, सही से रखो, करो याद करो किस तरह रखा था तो करो याद, करो याद बरोबर. आता आपल्याला बघायचे आहे हे आपले दोन्ही पार्ट आहे बघा, हे सारखे आले पाहिजे का, तर बरोबर आले. आणि यावरती धार शिलाई करायची आणि इकडचा हा जास्तीचा भाग कट करायचा आहे. आता आपल्याला इथे आपण हे शिलाई करण्याआधी आपल्याला शोल्डर जॉईन करायचे आहे. आता हा मागचा भाग आहे, हा मागचा भाग जो आहे हा इथे ठेवायचा असा, म्हणजे ही जागा ओपन करायची, हा भाग असा खुला ठेवायचा आणि ते अर्धा इंचावरती शिलाई करायची आहे. म्हणजे हा भाग खुला ठेवायचा, ही बाजू बंद आहे आपली पूर्ण, तर इथे ठेवायचं असं आणि इथून आपल्याला अर्धा इंचावरती शिलाई करायची, एवढा अर्धा इंच म्हणजे आपला हा एवढा झिरो पॉईंट पन्नास. हा
हात जॉईन केले ना आपण?
हा,
पाठचा आणि पुढचा.
पाठचा आणि पुढचा जॉईन करा. आता इथे आपण हे फोल्ड केली. आता इथे काय करायचं आहे, अशा रीतीने पलटून घ्यायचं आहे. म्हणजे आपले शोल्डर जे आहे बरोबर सही रुको आते दोन मिनिट में. मग अशी शिलाई केली, मग हा शोल्डर असा खोलून टाकायचा असा. आणि यावरती आता शिलाई करायची आहे. आता शिलाई करताना आपल्याला हे जे अंतर आहे सारखे घ्यायचे अशी, हा? अशी. आणि हा भाग आहे आतमध्ये घालून द्यायचा असा. धागाच नाही आला. इथं ओ है ना, ओ थोड़ा इधर खसका थोड़ा, हाँ उधर करो, और करो और करो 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 और वो पीछे का पार्ट है ना साइड में करो ना, थोड़ा इधर करो. हाँ बस बस बस, अभी हो गया. एवढं समजलं ना म्हणजे कसं
आता हात केले.
आलंय. आणि शोल्डर जे आपला कसं फिनिशिंग मध्ये आलाय ना, असं व्यवस्थित आलं पाहिजे.
हम्म.
आता अशीच बाजू आपल्याला दुसरी करायची. आता याला हा जास्तीचा कापड आहे, याला कटिंग करायची आणि आपण आधीचा शोल्डर जसा जॉईन केला तसाच आपल्याला दुसरा करायचा आहे. आता आपण इथे डायरेक्ट जॉईन करायचं, असं पण करू शकतो. इथे आपल्याला दोन शिलाई करायची आहे. झालं. आणि हा भाग असा करायचा. मला शोल्डर म्हणजे इथे आपल्याला फिनिशिंग सोबत व्यवस्थित दिसेल ते. रुको मैं आती हूँ. नहीं याद आ रहा है, आएगी ना आएगी ना. झालं. आता आपण इथे शोल्डर जॉईन केला आणि समोरचा गळा पूर्ण तयार केला. एक मिनिट हा, येते. ये है ना, देखो ये आपको यहाँ पे ये करना है, ऐसा आया समझ लो, ये वाला यहाँ पे करना है. अगर आपको कम से कम कपड़े में आपका जो कितना बैतालीस का ब्लाउज है वो सही तरह से बैठ जाए तो आपको इस तरह प्रत्येक पार्ट जो है आपको सही तरीके से रखना है ऐसा.
यहाँ पे कैसा ये आ गया ना, अभी निशान किया इसके ऊपर? नहीं निशान किया, निशान करना चाहिए ना, क्यों निशान नहीं किया? हम्म ऐसा रखना है, ऐसा. अब ये हो गया. हाँ, असं ठेवायचं. आणि अभी देखो कटोरी इस तरह, ये कटोरी हमें ऐसे रखनी है और इस तरह रखनी है. ओके, और आपको बाई भी चाहिए इधर.
काय झालं शेमुळे आधी नाही वाटत.
कोण बघा
तुला आवडत नाही?
करो अभी चिपकाओ. हम भाई चालू है माझा, इधर करो, लो चिपकाओ. इधर से थोड़ा जगह छोड़ना, तो चालू है थांबशीला. वो चिपका पहले, हे वाला चिपका, ये चिपका, ये चिपका. एक मिनिट. हो चालेल, थांब. झालं त्यांचं आता थोडं थोडंच बाकी. त्या अशा रिकाम्या बसत होत्या ना, म्हणून म्हटलं मग एवढं. आता बघा आपल्याला हे अम्ब्रेला घेरची बाही आहे, ही आपल्याला दोन प्रकारे जॉईन करता येते. त्यातला एक प्रकार मी इथे सांगते. आता आपल्याला इथे ह्या दोन बाह्या जॉईन करायच्या आहे, ह्या दोन आहेत ना, तर आधी आपल्याला काय करायचं आहे, लहान बाही जॉईन करायची. हे कापलं नाही का, हे कापून घ्या असं सेंटर मध्ये. आधी आपल्याला ही लहान बाही जॉईन करायची आहे, ही आपल्याला असं सेंटर मधून लावायची.
इथे ना,
ती तिथे बोट.
इथे ना.
हा हा का, हा फिल्टरच आहे, फिल्टरच आहे. हा कापत का काय बाई, एवढा टाइम लागतो तिला कापायला. झालं.
आता कैची कधी घेतले नाही, सवय नाही कैचीची, भीती वाटत काय.
<laughs> असं आहे. आता बघा ही थोडी कमी पडते, कशी काय कमी पडते ही बाही आपली, थोडी कमी पडते.
आता थोडीशी कमी पडते ना याला, तर काय करायचे आहे, आणला का असतं याला आधी थोडीशी आपल्याला एका साईडने ते हलकीशी गोलाचा आकार द्यायचा आहे, म्हणजे आपला जो म्हणजे सारखी होऊन जाईल इथं सेंटर. काय गरम झालं का? आता इथे आधी आपल्याला लहान बाही लावायची, नंतर मोठी बाही लावायची.
कुठला भाग आहे तो?
हा बाहीच आहे ना. आता आपल्याला बघायची आहे बरोबर आहे की नाही. काय अशी लहान कमी जास्त होऊन राहिली, पण कटिंग तर व्यवस्थित केलेली.
माझी का तो हाताचा भाग आहे.
चल बघ आलो ना तुला. हा हातातच आहे, त्यांना बरोबर आहे. इथे इथे आधी आपल्याला एक थोडी शिलाई करून घ्यायची. आता इथून आपल्याला यावरती जॉईन करायचं आहे.
आता इथे आपल्याला सेंटरच्या जागी आपल्याला हे कटचे निशाण आले पाहिजे. कटचे निशाण आहे ना आपल्या इथे, हे कटचे निशाण जे आहे आपल्याला इथे आलं पाहिजे. आणि इथे बरोबर. आता एक आपण बाही जॉईन केलेला, आता दुसरी करायची आहे. आता दुसरी मोठी आहे, आता ही पण आधी आपल्याला चेक करायची आहे बरोबर आहे की नाही. तर करो करो,
क्या करे करो.
थोडस वाटलं आपल्याला थोडीशी कमी पडते तर असं हलकासा इथे गोलाईचा आकार द्यायचा आहे. आता इथून सुरुवात करायची आहे.
आता
बस तिथे त्या मशीनवर बस ना, मी सांगते ना कसं करायचं आहे चालू मध्ये. धागा वगैरे घाल. क्या करना है?
Blouse piece चाहिए.
ब्लाउज पीस नहीं है,
धागा तरी देखो.
नहीं है. अगर अशा रीतीने आपल्याला ही बाही ही अशी जॉईन करायची नाही आहे म्हणा तुला.
धागा
वो क्या?
वो बेचने के लिए नहीं है.
वो सिखाने के मैं सिखाती हूँ ना इसके लिए. नंतर आपल्याला ही साधी बाही आहे ती जॉईन करायची आहे. आधी आपल्याला इथे अर्धा इंच, आता कोणते कोणते कस्टमर असे असतात की त्यांना जे आहे इथे ह्या दोन दोन राऊंड पाहिजेत आणि त्याच्या आतमध्ये साधी सिंपल बाही पण पाहिजे, म्हणून आपण इथे ही साधी बाही पण कशा रीतीने लावायची असते हे पहा, इथे पाहणार आहोत. आता ही बाही समोरची बाजू आहे, अर्धा इंच फोल्ड अशा रीतीने फोल्ड करायची. आता ही आपली ही जी कटिंग केलेली बाजू आहे म्हणजे निशाण केलेली बाजू आपल्याला ह्या बाजूने यायला पाहिजे.
आता हे कटची निशाण आपल्याला सेंटरच्या जागी बरोबर आलेली आहे. आता आपण हे बाही पूर्ण इथे जॉईन केलेली आहे. आता अशा रीतीने आपली ही पूर्ण आपण बाही जॉईन केली. आता याची फिटिंग करायची आहे. त्याआधी आपल्याला अशाच रीतीने ह्या दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला बाही जॉईन करायची आहे. आधी आपल्याला हा लहान घेर जॉईन करायचा, नंतर तो घेर देशील तेवढा हा मोठा घेर जॉईन करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही बाही जॉईन करायची आहे. हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.